सर्वांना शायरी मानाचा मुद्रा करतो. बुवा मला सांगतात टायमिंग टायमिंग, एक तास थोडासा सिस्टीमचा प्रॉब्लेम झाला होता म्हणून 10-1 मिनिटं पुढे मागे झाली. स्वतः टायमिंग सांगितलं आणि आता 20 मिनिटाचा वारी करून गेला आणि माझ्याकडे 8 मिनिटं, तरी 8 मिनिटं खास आहेत बुवा. आणि म्हणून एंट्रीची गरज नाही. बघा एक शेर घेतो आणि सुरू करूया. बुवा आल्या आल्या काय म्हणता, हॅलो हॅलो, होय की नाही? तुला संगमेश्वर पर्यंत जायपर्यंत हलवत पाठवतो बघ बुवा. कसा? कारण बारी नाही जखडणार ना बुवा असा, मग हलवत जायला नको हातपाय. आणि म्हणून मर्दाचं पाणी या मिशात आहे. अरे बुवा मर्दाचं पाणी या मिशात आहे, सोन्याचं मूल्य या शिशात आहे. मर्दाचं पाणी या मिशात आहे, सोन्याचं मूल्य या शिशात आहे. तू अजून अज्ञानाच्या नशात आहे. अरे बुवा तू अजून अज्ञानाच्या नशात आहे. आणि अजून तुझ्यासारखे काय क माझ्या या वरच्या खिशात आहे. जेव्हा जेव्हा बुवांची माझी झाली गोसाव्यावर उतरतोच बुवा. हा बुवा गोसावी ही एक जात आहे. काय आहे मला काय पण बोलाल तुम्ही, मी सहन करीन घेईन. एखादा आमच्या गोसाव्यातला उठला आणि चार रस्त्यात तुला पकडून कुत्र्यासारखा मारला तर काय करायचं बाबा, मला नाही माहिती. म्हणून बुवा एक मिनिट शॉर्टकट घेतो, कालावधी फार कमी आहे. बुवा म्हणाले चूक मारीच्या काहीतरी बोलले ना, चूक मारीच्या की नंतर कोरसवाल्यांनी जे बोलायचं ते बोलले. तर बुवा तुमचं काय गाणं घेत नाही, काट देतोय बघा. स्वतःच्या स्वार्थापोटी, स्वतःच्या स्वार्थापोटी लावील पणाला त्याला, म्हणून सांगतो देऊन बारी केली चुकमारी त्याला. आणि म्हणून सांगतो देऊन बारी केली चुकमारी त्याला.
चुकमारी त्याला, चुकमारी त्याला, चुकमारी त्याला.
आणि बुवांनी गणाची कटिंग दिली. बुवा गणाची कटिंग द्यायची नसते, आणि दिली ती दिली, निदान विषयाला विषय तरी पाहिजे ना. फक्त आपलं ल ला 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 झालं हे असं नाही बुवा. गवळणीचं पण तसं विषयाला विषय द्यायला पाहिजे बुवा. माझी गवळण तुम्ही पाहू शकता म्हणून. आणि म्हणतात बुवा तुमची हयात जाईल. बुवा माझी हयात काय आहे ती तुला माहितच नाही बाबा. जर तुला कळलं माझी हयात काय ना, असा वाऱ्यासारखा उडून जाशील बुवा. त्यामुळे हयात बियात काढण्याच्या भानगडीत पडू नको. आणि म्हणून बुवांवर एक ठोका घेऊया. संदर्भ असा आहे, दशानन रावण आपल्या मातेला दिलेल्या वचनासाठी कैलासपती शंकराला लंकेमध्ये बोलवायला जातो. तो विषय आहे बघा. हा गरज नसताना आपली अक्कल चालवायला, गरज नसताना आपली अक्कल चालवायला, इथे आला का हा कैलास हलवायला, इथे आला कैलास हलवायला, इथे आला
का कैलास हलवायला, इथे आला का कैलास हलवायला,
गरज नसताना आपली अक्कल चालवायला, गरज नसताना आपली अक्कल चालवायला, इथे
आला का कैलास हलवायला, इथे आला का कैलास हलवायला.
उगाच येऊन पडपडतो, वेड्यावानी का बडबडतो,
वेड्यावानी का बडबडतो, वेड्यावानी का बडबडतो.
वेळ लागणार नाही आता इकडून घालवायला, वेळ लागणार नाही याला इकडून घालवायला, इथे आला का कैलास
हलवायला, इकडे आला का कैलास हलवायला, इथे आला का कैलास हलवायला, इकडे आला का कैलास हलवायला.
बुवांनी विषयाला हात घातला होता. बुवा विषय पूर्णपणे म्हणजे जवळपासही तुम्ही पोहोचलेले नाही. आणि मी तुम्हाला सांगितलं उगाच थातूर मातूर उत्तर देऊ नका, तरी पण आपली नेहमीप्रमाणे थातूरगिरी करून गेले. आज इथे टायमिंगचा लिमिट आहे, पण तुम्ही ओपन शोला बुवा भेटणार. आणि तुम्हाला माहिती आहे मी दुसरी बारी कशी करतो बुवा. तर आणि म्हणून अजून एक छोटासा बुवांसाठी आणलाय बनवून. आ प्रसंग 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 लागताच घडायला, प्रसंग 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 लागताच घडायला, जो तो येऊन लागतो कैलासावर चढायला, जो तो येऊन लागतो कैलासावर चढायला.
घडायला, घडायला, येऊन लागतो कैलास चढायला, तो येऊन लागतो कैलास चढायला.
प्रसंग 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 लागताच घडायला, प्रसंग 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 लागताच घडायला, जो तो येऊन लागतो कैलासावर चढायला, जो तो येऊन लागतो कैलासावर चढायला.
घडायला, घडायला, तो येऊन लागतो कैलास चढायला, तो येऊन लागतो कैलास चढायला.
जाकादेवी आजच्या कार्यक्रमाचे आयोजक जाकादेवी नवतरुण विकास मंडळ वडदासोळ त्यांची म्हणजे रिक्वेस्टच होती की मंडळावर गाणं गायचंय. एक छोटंसं गाणं घेतो. आलाय दिवस हर्षाचा, रौप्य महोत्सवी वर्षाचा, आलाय दिवस हर्षाचा, रौप्य महोत्सवी वर्षाचा, गाववाडी ही एकत्र येऊन क्षण सुखाचे टिपाया लागली, ही किती वाडीची पोर दिन रात कपाया लागली, किती वाडीची पोर दिन रात कपाया लागली.
वाडीची पोर दिन रात कपाया लागली,
आलाय दिवस हर्षाचा, रौप्य महोत्सवी वर्षाचा, आलाय दिवस वर हर्षाचा, रौप्य महोत्सवी वर्षाचा, गाववाडी एकत्र येऊन क्षण सुखाच्या टिपाया लागली,
किती वाडीची पोर दिन रात कपाया लागली, किती वाडीची पोर दिन रात कपाया लागली.
दादा किती मिनिटं आहेत? आणि म्हणून वा वनवर एक शेर टाकूया आपण. अरे भविष्य तुझे वर्तविणारा माझ्यासारखा व्हाय की पाहिजे, अरे भविष्य तुझे वर्तविणारा माझ्यासारखा व्हाय की पाहिजे, तुझे जीवन घडवील असा असा एक नायकी पाहिजे.
मंत्रमुग्ध करील सभेला अशी ते गायकी पाहिजे. बुवा स्टेपनी घेऊन आले होते, एकदा एक म्हणतो, एकदा एक म्हणतो. मजा येते का हो बुवा? मंडळी सांगा, येते म्हणजे मजा? एकानेच गायलं पाहिजे की नाही? बुवा तू दोन आण नाही तर धान, मी एकटाच आहे एवढं लक्षात ठेवायचं. आणि म्हणून मंत्रमुग्ध करेला सभेला अशी ते गायकी पाहिजे. आणि ते तुझ्याने जमणार नाही बुवा, कारण तेवढी तुझी लायकी पाहिजे. आ जरी नाही उंची करी पोपट पंची, जरी नाही उंची करी पोपट पंची, माझ्या हातून मरणार हाय, हा माझ्या हातून मरणार हाय. सांग मग दया तू करणार काय, सांग मग दया तू करणार काय, सांग मग
दया तू करणार काय, सांग मग दया तू करणार काय.
जरी नाही उंची करी पोपट पंची, जरी नाही उंची करी पोपट पंची, माझ्या हातून मरणार हाय. सांग दया दया तू करणार काय, सांग मग दया तू करणार काय,
मग दया तू करणार काय, सांग मग दया तू करणार काय.
बुवा आरतीला यायचंय. आ या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला, या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला, या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
गजर हरी नामाचा झेंडा रोविला,
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या संतांचा संतांचा मेळा गोपाळांचा डाव मांडिला, या विठूचा
गजर हरी नामाचा
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणे आता.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.